नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपलं दिबा पाटील नवी मुंबईचं जे पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन व्हा. माझा आवाज प्रत्येकाला येत आहे का? निश्चितच एक जी काही महत्वाची गोष्ट आहे, एअरपोर्टवरती आपले स्थानिक शेतकरी पुत्र, महाराष्ट्रातील ज्या गरजू विद्यार्थ्यांना गरज आहे, कारण की लोंढ्याचे लोंढे परप्रांतीय येत आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील हक्काच्या ज्या काही नोकऱ्या आहे आपल्या, कारण की या विमानतळाला जर जागा दिलेली असेल, येथील शेतकरी पुत्रांनी दिलेली असतील, येथील आगरी पुत्र जे आहे किंवा जे स्थानिक ज्यांच्या जागा आहे त्यांच्या दिलेल्या आहे, आणि आमचं महाराष्ट्राचं टॅलेंट आमच्या येथील हक्काच्या जागांमध्ये पाहिजेच. आणि म्हणून ही जी काही बातमी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम करतो विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी पटापट पटापट जॉईन व्हायचंय. आता इथं मी म्हटलेलं आहे मराठी टक्का वाढलाच पाहिजे, कारण की आपले दीपक सर तुमच्यासाठी नेहमी पोटतिडकीने एक नेहमी मेसेज घेऊन येत असतात का काहीतरी तुमच्या सरकारी जागा असू द्या, खाजगी जागा असू द्या, आपल्या विद्यार्थ्यांना आपण परिपूर्ण पद्धतीने नॉलेज देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता रिक्रुटमेंट नीट बघून घ्या, खाजगी जरी असेल तरी तुम्हाला नवी मुंबईमध्ये नीट लक्षात घ्या, जे विद्यार्थी पालघरचे असतील, ठाण्याचे असतील किंवा तत्सम कुठल्या ना कुठल्या एरियामध्ये असतील, त्यांनी जर तुम्हाला वेबसाईटची लिंक पण देणार आहे मी, नीट लक्षात घ्या, व्हिडिओ नीट बघा, काळजीपूर्वक बघा. तुमच्यासाठी स्पेशल मी व्हॉट्सअप ग्रुप, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, इथून पुढे तुम्हाला डेडिकेटेड एक चॅनल मी सुरू करतोय, त्याच्यामध्ये फक्त प्रायव्हेट जॉबचे अपडेट, नीट लक्षात घ्या. त्याच्यावरती टेलिग्राम आवाज येतोय का विद्यार्थ्यांनो? येस ईश्वरी, प्रॉपर आवाज येतोय का बघ आता. बघा बघा, प्रॉपर गव्हर्नमेंटचं जॉब अपडेट असू द्या किंवा येस येस किरण, आता आवाज येतोय का? मध्ये तो ब्रेक झाला होता, आता आवाज येत असेल. मध्ये ब्रेक होतो कारण की विद्यार्थ्यांनो घरून काम करतोय, तुमच्या सारखंच मी पण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून काम करतोय विद्यार्थ्यांनो, तुमच्यापर्यंत हे अपडेट घेऊन येण्याचं काम करतोय. आता आवाज येतोय का? तर बघा इथं आदर्श एअरपोर्टच्या याच्यात बघा इथं वेगवेगळे जॉब टायटल्स आणि कीवर्ड, कारण की आवाज येतोय ना आता सगळ्यांना, बरोबर? तर सिटी आणि स्टेटमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ऑल जॉबमध्ये जायचं विद्यार्थ्यांनो. ऑल जॉबमध्ये जर गेलात तुम्ही इथं वेगवेगळ्या जॉब ऍप्लिकेशन येत आहे, नीट बघा बरं का. आता इंडिया पोस्टिंग डेट वगैरे सगळं दिलेलं आहे त्यांनी, बरोबर? इथं टीम मेंबर वेगवेगळ्या पोर्टलवरतीच याची लिंक मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. पोस्ट कोणत्या आहे रुपाली मी ते सर्व सांगतोय. ऑडिओ एकदम क्लिअर आहे ना? हे बघा टीम मेंबर अशा वेगवेगळ्या पोस्ट त्यांनी केलेल्या आहे. हे बघा तुम्हाला दिसतंय का, नवी मुंबई महाराष्ट्र पोस्टिंग आजच पोस्ट झालेलं आहे. मी पुनश्च एकदा सांगतो, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये इथं पोस्ट करत असतात आणि याचे सगळे जे काही अपडेट आहे मी तुम्हाला नक्की सांगेल. पुनश्च एकदा सांगतो, तर दिसतंय का तुम्हाला नवी मुंबई? मी हवं तर त्याच्यावर क्लिक करून देईल. टेलिग्रामला मी याची लिंक मी प्रोव्हाइड करेल तुम्हाला. 86 69 12 65 57 हा माझा क्रमांक आहे. व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज पुटअप करून ठेवा. एक डेडिकेटेड चॅनल मी तुमच्यासाठी प्रायव्हेट जॉबचा करणार आहे. यावरती तर मी कंटेंट आणि नोटिफिकेशन घेऊन येतोच आहे, शिकवण्याचं काम करतोच आहे. आता जसं हा येस रुपाली, आता मला लगेच नाही टाकता येणार तुम्हाला. या इथं जे दिसतंय बघा टीम मेंबर म्हणून दिसतंय, अशा वेगवेगळ्या पोस्ट त्यांनी केलेल्या आहे पोर्टच्या रिलेटेड आणि स्थानिक भूमिपुत्रांना या पोस्ट रिलेटेड नक्की माहिती मिळावी यासाठी पण मी तुम्हाला नक्की महत्वाचं सांगण्याचं काम करतोय. गेली आपली लिंक, थांबा 2 मिनिटं. हा हे बघा, या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर अशा भरपूर साऱ्या बघा टीम मेंबर, त्याच्यामध्ये एअरपोर्टची त्यांनी म्हटलेलं आहे, वेगवेगळे क्वालिफिकेशन म्हटलेलं आहे, त्या दृष्टीने तिथं त्या व्हॅकन्सी ओपन झालेल्या आहे. आलं का लक्षात? तर ती लिंक मी तुम्हाला देण्याचं पूर्ण काम करतोय, त्याचं टेन्शन घेऊ नका.
जर तुम्ही इथं बघितलं, पोर्टफोलिओ रिस्पॉन्सिबिलिटी काय त्या दृष्टीने म्हटलेलं आहे त्यांनी, बरोबर. आणि सेम पुढे जर तुम्ही बघितलं, हे बघा, हेड सिक्युरिटी दिघी पोर्ट, बरोबर. इथं पण तुम्हाला म्हणजे एकाच ठिकाणी जसं वेगवेगळ्या ओपनिंग्स होत आहे, इथं दिघी पोर्ट असेल तुमचं, रुपाली, आता हे सगळं तुम्हाला प्रॉपर बघावं लागणार आहे. आलं का लक्षात? आणि मी तुम्हाला पुनश्च एकदा सांगतोय, मी जो तुम्हाला नंबर देतोय गव्हर्नमेंट जॉबच्या रिलेटेड आणि प्रायव्हेट जॉबच्या रिलेटेड ज्या काही तुम्हाला डाऊट्स असतील किंवा काय तुमचं मेडिकल एज्युकेशन असेल, इंजिनिअरिंग झालेलं असेल, ITI झालेलं असेल, इथून पुढं मी मराठी मुलांसाठी खाजगी आणि याच्यासाठी job update by Deepak sir असं एक डेडिकेटेड चॅनल तुमच्यासाठी चालू करतो वाटलंस. आलं लक्षात? तुम्हाला स्वतःला पण काही जबाबदारी, माझं पत्र टाकायचं काम आहे, पत्र वाचायचं काम तुमचं आहे. आलं का लक्षात? हवं तर एम्प्लॉयमेंट न्यूजचं सगळं सबस्क्रिप्शन गव्हर्नमेंटमध्ये असू द्या, प्रायव्हेटमध्ये असू द्या, सेमी गव्हर्नमेंट असू द्या, तर मी तुम्हाला माझा नंबर देऊन ठेवतोय प्रॉपर. मला त्याच्या मागे काही नकोय, तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे. माझा नंबर देऊन ठेवतोय 8669126557 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा. माझं नाव आहे दीपक शिंदे. मी पुन्हा एकदा सांगतोय, माझं नाव आहे दीपक शिंदे. तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही इथं माहिती घेऊ शकता. तर आलं लक्षात? मेडिकल रिलेटेड असू द्या, कोणतीही वॅकन्सी असू द्या, तर इथं तुम्हाला प्रॉपर उपलब्ध आहे. याची लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पण देईल आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पण देईल, तर सगळ्यांनी तिथं जॉईन व्हायचंय. आलं लक्षात? तर फॉर्म नक्की भरा, आपलं स्वप्न पूर्ण करा. गव्हर्नमेंट जॉबचं प्रिपरेशन करता करता प्रायव्हेटमध्ये सुद्धा कुठेतरी आपला एखादा जॉब सेक्युअर करा. मला एवढं सांगणं गरजेचं होतं. याची लिंक आणि बाकीच्या काही गोष्टी मी तुम्हाला या नंबरवरती देईल, 8669126557. मला फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. योग्य व्हॅकन्सी जिथं जिथं उपलब्ध असतील त्या मी तुम्हाला सगळ्या तिथं उपलब्ध करून देईल. आलं लक्षात? तो जोडलेले राहा आणि भरपूर साऱ्या माहिती मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो. मी आता लगेच थोड्या वेळात लगेच एवढंच नाहीये तर मी तुम्हाला योग्य ती माहिती विविध फॉर्म भरण्यासाठी शेवटच्या तारखा कोणत्या आहे याची पण अपडेट एक वेगळी देतोय, कारण की त्याचं एक वेगळी माहिती देण्याचं काम करतोय. तर त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांच्या नीट लक्षात घ्या, आपल्या मराठी मुलांसाठी ज्या काही पोर्टफोलिओ वगैरे सगळं दिलेलं आहे त्यांनी, नवी मुंबईमध्ये कुठे आहे, सिमिलर जॉबचा पोर्टफोलिओ कुठे आहे, याची लिंक मी तुम्हाला टाकून देईल. तर वेगवेगळ्या 809 म्हणजे फक्त 809 म्हणजे त्यांनी गुजरातच्या पोर्टच्या असतील, बाकीच्या असतील, तर जवळपास माझ्या माहितीनुसार मी चेक केलं तर 8 ते 10 कॅटेगरीमध्ये आपल्या मुंबईच्या उपलब्ध आहे.
दिबा पाटीलच्या ज्या काही आपण म्हणतो ना, आपलं नवी मुंबईचं एअरपोर्ट जे आहे 7 ते 8 कॅटेगरीमध्ये आपल्या इकडं व्हॅकन्सी उपलब्ध आहेत अदानी याच्या खाली. आलं लक्षात? दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरती ही पदभरती सुरू झालेली आहे. मराठी टक्का वाढवा आणि अजिबात हयगय करू नका. जिथं तुम्हाला योग्य माहिती लागेल तर मला संपर्क करा. संपर्क क्रमांक पुनश्च एकदा रिकॉल करून देतो, 8669126557. लिंक मी तुम्हाला टाकून देईल. आता टेक्निकल टीम आमची लगेच उपलब्ध नसते. तर ही होती तुमची महत्त्वाची माहिती. तर आता घेतोय रजा आणि परत एक नवीन नाविन्यपूर्ण माहिती आपल्या विविध परीक्षेच्या तयारी आणि त्याच्या संदर्भात माहिती.